हाय, तर अ, आत्ता ना महामालिकांचा महासंगम सुरू आहे. तुम्हाला जसं प्रोमोमधून कळलं असेलच, तर अ, आता होळीचा मस्त सिक्वेन्स सुरू आहे. तुम्ही बीटीएस मध्ये बघालच बॅकग्राऊंड सगळं काय आहे ते. तर झी मराठीवरील savalyachi janu savali या मालिकेतील तारा म्हणजेच अभिनेत्री bhagyashri dalvi माझ्यासोबत आहे. हाय भाग्यश्री, कशी आहेस?
हाय, मी मस्त. <laughs>
सो सगळ्यात आधी तुला happy Holi.
Happy Holi.
Yes. तर अ, मला ना सांग की सध्या आता जो काही माहोल सुरू आहे ना, सो किती दिवस करताय तुम्ही साधारण हे शूटिंग?
आजचा आहे चौथा दिवस आणि अजून दोन तीन दिवस असेल, पण नॉनस्टॉप आम्ही पहाटे सातची शिफ्ट लागते, म्हणजे आर्टिस्ट येत आहेत साडेसहा वाजता, युनिट येत आहे साडेसहा वाजता आणि पॅकअप होत आहे अराउंड साडे अकरा बारा.
बर. आणि बापरे, म्हणजे हे सगळं इतकं हेक्टिक सुरू आहे. तर अ, मला सांग की साधारण होळी म्हटलं ना की आपल्याला लहानपणीच्या आठवणी आठवतात. तर आता मी तुला लहानपणीच्या आठवणीत नाही घेऊन जाते. अर्थात मला आता रिसेंटली म्हणजे आता एक दोन वर्षातली कुठली तुझी होळीची अशी आठवण असेल तर ती मला ऐकायला आवडेल.
ओके, तर ऍक्च्युली होळी म्हटल्यावर तर मज्जाच असते. एस्पेशली मी फुडी आहे, जितक्या लोकांना माहिती असेल तितक्या लोकांना.
वा.
तर मला पुरणपोळी जास्त इंटरेस्ट असतो की मम्मी पुरणपोळी किती बनवणार आहे, मला किती खायला मिळणार आहे. So I am always excited. मला खूप मजा येते जेव्हा पुरणपोळी बनते घरी आणि स्कूलमधले फ्रेंड्स आम्ही सगळे एकत्र भेटतो. आधी तर कसं असं भीती असायची की अरे कोणीतरी रंग लावेल, पण आता तर एक्साइटमेंट नाही, अरे ये भिजव मला, भिजव मला, असा सीन असतो. <laughs>
पण आता मला सांगा, जसं आता की तू हे म्हणालीस की अ, ती एक्साइटमेंट असते, ठीक आहे, रंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, तर आता इथे आल्यापासून हे सगळं वातावरण कसं आहे? म्हणजे अनेक तुम्ही खरं तर ना आता हे अवॉर्ड फंक्शनचं ना गेट टुगेदर झालेलं आहे, बरोबर?
हम्म, हम्म, हम्म.
सो कशी मज्जा चालू आहे, म्हणजे आपण बीटीएस जे आहेत ते कसं चालू आहे?
माझ्या माझ्यासाठी तर हे फर्स्ट, माझा हा फर्स्ट अनुभव आहे, कारण स- झीच्या सगळ्याच सिरियल्स एकत्र ये- आल्या आहेत, सगळे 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 आर्टिस्ट आम्ही एकत्र आलोय. सो हे गेट टुगेदर झालंय आणि त्यातल्या त्यात सोने पे सुहागा म्हणजे होळीचा सण आम्ही सेलिब्रेट करतोय.
कलर्स आहे.
येस, मी खूप मजा केली आहे आणि आज अचानक डीजे वाजला, आम्ही डान्स केला, खूप मजा आली, खूप मजा आली.
होळीचं ना, होळीचं तुझं सगळ्यात आवडतं गाणं कुठलं आहे की जे असं असतं ना की ते वाजलंच पाहिजे होळीच्या ह्याच्यामध्ये?
बल्लम पिचकारी जो तूने मुझे मारी, तो सीधी सादी छोरी शराबी हो गई. <laughs>
अजून?
जीन्स पहन के जो तूने मारा ठुमका, तो लट्टू पड़ोसन की भाभी हो गई.
ओके.
<laughs>
तर आता ना मला सांग की पुरणपोळी जसं तू म्हणालीस ना की तुला आवडते, खायला सगळ्यांनाच आवडते, पण करायला तुला आवडते का?
हम्म.
मला काहीच माहित नाही पुरणपोळी कशी बनते, because माझी मम्मी इतकी परफेक्ट बनवते ना की असं वाटतं की नको अजून, म्हणजे मम्मी बनवेल ना, येईल समोर, मस्त आपण खाऊयात.
पण असं कधी झालंय का की नाही आई साधारण एक असतं नाही का आपल्या घरामध्ये की ये जरा लक्ष ठेव, काय काय कसं करतात ते बघ, सो असा कधी सीन झालाय?
हो झालाय ना, पण पुरणपोळी is to difficult. मी बघितलंय खूप डिफ- बघतानाच असं होतं की बापरे एवढं करायचं, मग एवढं करायचं, नको आपण खाऊयात इझिली.
हा,
<laughs>
क्या बात आहे. पण आता ना सेटवरची खरं तर सगळ्यांनाच ना उत्सुकता असते की आपण घरी तर करतोच ऑब्व्हियसली होळीचं सगळं, पण सेटवरची होळी कशी असते की तुमच्या सेटवरती झालंय का आता काही सुरू, का हेच पहिलंच आहे?
हेच आहे पहिलं आणि ही खूप ग्रँड लेवलला होत आहे, त्यामुळे मज्जा येते.
वा,
म्हणजे कालपर्यंत आम्ही असे सगळे थकलेलो होतो, काल काय आतापर्यंत आम्ही थकलेलो होतो, कारण हे कोणालाच माहित नव्हतं आम्हाला. मीडिया येणार आहे माहिती होतं, इंटरव्ह्यू होणार आहे माहिती होतं, पण अचानक सरप्राईज डान्स, गाणी लागून नाचणार आहोत आम्ही, कलर्स आणि पिचकारी वगैरे सगळं सगळं आहे, त्यामुळे आम्ही मज्जा करतोय.
मला असं वाटतं की आता आपल्याला इथं थांबावं लागणार आहे कारण पाठीमागे गाणी सुरू होत आहे, कारण आपल्याला कॉपीराईट अर्थात येईल त्याचा.
<laughs> येस येस येस, अरे हा, happy Holi, happy Holi.
हो हो, thank you so much. Happy Holi, happy Holi.